हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मला बनवायचे होत्या मस्त शाबूचे पापड, जे की मी मोबाईलवरती यूट्यूबला पाहिले होते एक व्हिडिओ आता दोन दिवसापूर्वी, मला खूप आवडले होते. त्याच्यामध्ये दाखवताना पण इतके छान पद्धतीने त्या ताईंनी दाखवलं होतं आणि बनवायला पण ते व्हिडिओ पाहून मला असं वाटलं होतं खूप सोपे आहेत आणि खरंच मला काही जास्त टाईम वगैरे नाही लागला. पण आजचा दिवस माझा असाच म्हणजे का जास्त टाईम गेला की कार्तिकची पण तब्येत बरी नव्हती आणि त्यात मुलांना पण उन्हाळी पदार्थ आवडतात आणि आपण नाही बनवणार तर कोण बनवणार ना. मी काय कधी असं बनवत नसते जास्त, सोबत जर कोणी असलं तरच बनवते, नाही तर नाही बनवत. पण मी शाबूचे पापड आत्तापर्यंत काय कधी बनवले नव्हते, पण म्हटलं आपण पण एकदा ट्राय करता. व्हिडिओमध्ये पाहिल्यानुसारच मी सगळं म्हणजे नाही का शाबूचे म्हणजे मला जेवढ्या ह्याच्यात बनवायचे होते तेवढं मी घेतलं होतं. त्या ताईंनी व्हिडिओमध्ये बनवताना कमी ह्याच्यात दाखवलं होतं प्रमाण घेऊन, पण मला थोडेसे जास्तच बनवायचे होते. म्हटलं बघू फर्स्ट टाईम करतो, सोपे आहेत त्यामुळे चांगले पण होतील थोडेसे. म्हणून मग मी काय केलं, बटाटे वगैरे घेतले होते, मला बटाटे पण किसायचे होते. मी वरती सगळं साहित्य काढून ठेवलं होतं आणि मी जवळजवळ दोन एक किलो शाबू रात्रीच आदल्या दिवशी रात्री भिजत घातला होता. म्हटलं बनवून बघता उर थोडासा उरला तर खिचडीसाठी पण ठेवता येईल, अशा हिशोबाने मी थोडासा जास्तच घातला होता शाबू भिजायला. त्यानंतर इथे बघा कार्तिक पण आमचा आजारी होता, ताप वगैरे येत होता, तर तो सारखाच किरकिर करत होता. मग मी कसं बसं त्याला समजत समजत जवळ घेऊन नाही का असं लाडी लाडीगोडी लावून त्याला मी शांत केलं, कारण त्याला म्हणजे तो आजारीच होता, ताप वगैरे येत होता, त्यात कडक ऊन पण आहे, बाहेर पण जास्त खेळतो. मग मला त्याला बघत बघत सगळं करायचं होतं. मी म्हटलं फर्स्ट टाईम बनवतोय तर एकटीचं काम नाही आहे एवढं बनवायचं म्हटलं, म्हणजे अवघड तर काही नव्हतं, पण एकीला दोघीजणी असलं की कसं बरं पडतं. म्हणून माझी एक फ्रेंड पण होती, मग आम्ही दोघींनी मिळून बनवले होते. पण मी आधी सगळ्यात आधी काय केलं, चहा वगैरे ठेवून घेतला. म्हटलं आधी चहा करता येईल, चहा पिले की थोडंसं फ्रेश वाटतं सकाळी सकाळी मला. मग म्हटलं स्वयंपाक पण करून घेता येईल आणि मग निवांत बनवता येईल. म्हणजे साडेनऊच्या पुढे जरी बनवलं असतं, शाबू काय एकदा पाण्याला चांगले उकळी आले की ते अर्ध्या तासामध्ये मस्त शाबू शिजून निघतो. म्हणजे जसं की व्हिडिओमध्ये ते ताईंनी दाखवलं होतं तशा प्रकारे. बटाटे पण किसून ठेवायला काय एवढा टाईम नसता लागला, करायचं म्हटलं ना पटापटा सगळं करता येतं. आणि कार्तिकची तब्येत बरी नसल्यामुळं तो मला थोडासा त्रास देत होता, नाही तर इतर वेळेस तो एकटं मस्त असं खेळत असतो. त्याला फक्त गाड्या खेळणे वगैरे दिली ना तो एकटं खेळत असतो. त्याला काय असं काय नसतं की मला घे किंवा मला घेऊन बस मम्मा, असं काय नाही. पण तो ॲक्च्युली काय होतं, त्याला ताप खूप येत होता, त्या तापामुळे त्याची सारखी चिडचिड होत होती आणि तो काय मला सोडून राहतच नव्हता. मग म्हटलं आता आपल्याला पण बनवायचं आहे, मग कार्तिकला मला बघत बघतच सगळं बनवावं लागेल. आणि त्याचं कसं आहे, त्याचे पप्पा जरी घरात असले तरी तो काय त्यांच्याकडे जात नाही जर आजारी असला तर, आणि कोणी जरी चल म्हटलं किंवा काय तरी तो जात नाही, तो मला सोडून राहतच नाही.
इतर वेळेस राहतो, पण आजारी असलं की त्याला मम्मा लागतेच लागते. मग मी काय केलं, त्याला सकाळी आधी औषध वगैरे दिलं. औषध प्यायला पण तो नकोच म्हणतो, खूप रडतो. पण आता काय करणार ना, आजारी असला तरी डॉक्टरांनी सांगितलं औ आणि औषध जर नाही दिलं तर जास्त त्रास झाला तर परत मग ॲडमिट करा वगैरे असं जास्त. मग त्यापेक्षा ते औषध थोडंसं त्याला काय करणं रडून द्यावं, पण ते औषध तर द्यावंच लागणार आहे. मग मी सकाळी त्याला तसंच रडत रडतच औषध पाजलं. बळच तो काही पितच नव्हता, पण मी त्याला बळच पाजलं. मग म्हटलं औषध पिल्यानंतर थोडासा उतरेल ताप आणि बाहेर पण खूप कडक ऊन आहे. आणि म्हटलं मी जर वरती पापड्या परत वाळायला गेले तो पण मागं मागे येणार, तो काय राहणार नाही. वरती स्लॅबवरती पण भरपूर ऊन लागतं. म्हणून आपलं त्याला थोडंसं दुकानातून असंच खायला आणून देऊन थोडीशी लाडीगुडी लावून माझ्यासोबतच ठेवून ठेवून त्याला मी कसं ते रमून घेतलं होतं. आणि मग इथे चहा वगैरे ठेवला. म्हटलं आधी चहा घेता येईल, मुलांना पण देता येईल थोडंसं. ह्यांनी पण सकाळी सकाळी मुलांनी काहीतरी खाल्लं तर ते पण शांत खेळतील, म्हणून चहा वगैरे ठेवला. आहोने बऱ्याच दिवसानंतर आलं, म्हणजे त्यांना आलं आवडतं, पण मला काही जास्त चहामध्ये आलं आवडत नाही. त्यांनी आणलं होतं, मी फ्रीजमध्ये ते पाहिलं होतं, ठेवलेलं मीच होतं, पण माझ्या लक्षात नव्हतं आलं आहे म्हणून. मग मी थोडंसं आलं पण चहामध्ये टाकलं आणि मस्त चहा बनवला आल्याचा. त्यानंतर सगळ्यांना चहा दिला. आणि आज माझ्या मागे थोडीशी धावपळ होती, का तर मला पापड्या बनवायच्या होत्या. म्हटलं ते नऊ दहाच्या आतच बनवून झाल्या पाहिजे, म्हणजे दिवसभर चांगलं ऊन भेटेल त्याला, चांगलं सुकतील ह्या हिशोबाने. मग मी काय केलं, यांना सगळ्यांना चहा दिला आणि पटकन मी परत चहाचं माझा पेला आतमध्ये घेऊन आले आणि किचनमध्येच पटकन उभं राहूनच चहा पिऊन घेतला. आणि मग काय केलं, खलबत्त्यामध्ये लगेच हिरवी मिरची आणि लसूण ठेचून वगैरे घेतला. भाजी पण लगेच फोडणीला टाकली. एकीकडे पीठ पण मळायला घेतलं लगेच. म्हटलं भाजी होती तोपर्यंत पीठ मळ पीठ पण मळून होईल. आणि मला बटाटे पण किसून घ्यायचे होते. बटाटे किसायला काही जास्त टाईम लागत नाही. आणि मला कसं ते मी मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिल्यामुळे मला खूप आवडली होती व्हिडिओ आणि बनवायला पण त्यामध्ये खूप म्हणजे खूप सोपं वाटलं होतं की एवढा टाईम नाही. पण ते ताईंनी जे व्हिडिओमध्ये शूट केलं होतं ना, त्यांच्या ह्यानी व्हिडिओमध्ये यूट्यूबला मी पाहिली होती ती व्हिडिओ, त्याच्यामध्ये त्यांनी थोडासा शाबू घेतला होता, म्हणजे अर्धा किलो पण नसेल, कमी ह्याच्यात त्यांनी दाखवली होती फक्त कशी बनवायची शाबूच्या पापड्याची रेसिपी. आणि मला थोडंसं बनवताना जास्त बनवायचे होते. म्हटलं बघू फर्स्ट टाईम बनवतो आहे, चांगले तर होतीलच, कारण काय त्याच्यामध्ये काय अवघड नव्हतं. जसं कुरडयांना कसं आपल्याला चीक वगैरे हटावा लागतो तसं ह्याच्यामध्ये नव्हतं. फक्त पाण्याला उकळी घ्यायची, हिरवी मिरची वगैरे किंवा लाल आपली ज्या सुकलेल्या मिरच्या असतात त्यांनी तर हे लाल टाकल्या होत्या त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, म्हणजे मी पाहिलं होत्या. आणि मला तरी हिरवी मिरची टाकायची होती, म्हणून मला काही जास्त अवघड वाटलं नाही. मग मी सगळी आधी तयारी करून ठेवली होती, म्हणजे थोडी थोडीशी शाबू वगैरे जसं की रात्री भिजत घातला होता, मोकळा करून घेतला होता सकाळी. आणि मग लगेच इकडे भाजी वगैरे टाकली, बटाटे काढून ठेवले वरती परातीमध्ये एका साईडला. म्हटलं भाजी वगैरे झाली की बटाटे लगेच पाण्यामध्ये किसून, बटाटा पण काळा पडतो त्यामुळे लगेच किसून पण उपयोग नव्हता. त्यामुळे मग मी काय केलं, आधी स्वयंपाकच आधी करून घेतला.
म्हणलं कार्तिकची पण तब्येत बरी नाही आहे, जर स्वयंपाक करून घेतला, चहा वगैरे त्यांनी पिला आणि नंतर त्याने जेवण केलं तर तो व्यवस्थित जरा शांत खेळेन तरी मला वैताग नाही द्यायचा. अशा हिशोबाने मी आधी स्वयंपाकच केला. कारण कसं आपण थांबू शकतो दुपारपर्यंत जेवायचं, असं काही बनवायचं असलं पण मुलांना दम नाही निघत जेवणासाठी. आणि माझ्या कार्तिकला तर नाहीच निघत, त्याला तसं काही उठलं उठलं जेवायला लागतं, त्याला ती सवयच आहे. आणि पहिली गोष्ट आहोंचं पण डबा असतो, मग आपण आपली कामं करायची आणि त्यांना तसंच ठेवायचं, हे काय मला जमलंच नाही. आणि काय नाही केलं ना तरी मला सकाळी उठलं की स्वयंपाकच आधी करावा लागतो. हे रोजचंच आहे माझं रुटीनमध्ये. एखादं काम दुसरं नंतर केलं ते चालेल, पण मला स्वयंपाकाची गडबड असते सकाळची आहोंमुळं, कारण त्यांचा डब्बा असतो, दादूची शाळा असते, त्यामुळे त्याचा पण डब्बा असतो म्हणून. मग मी काय केलं, आधी हे पटापट बाकीची वरची कामं करून घेतली, जसं की चहा करणं, घर वगैरे पुसून झाडून घेतलं, घरातलं पसारा वगैरे सगळा उठलं उत उ उरकला सॉरी. त्यानंतर मग शाबू, हे बघा इथं मेथीची भाजी वगैरे चपात्या करून घेतल्या होत्या. आणि मग माझ्या शाबूच्या पापड्या पण त्याच्या तयारीत लागले. एकीकडे गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं होतं मोठ्या पातेल्यामध्ये, जसं की दोन किलो शाबू होतात त्याच्या अंदाजे. आणि एकीकडे बटाटे वगैरे पण किसून घेतले आणि थोडंसं दुसऱ्या कढईमध्ये पण एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं, जसं की म्हटलं कमी नको पडायला, परत कसं त्यात गरम पाणीच ओतावं लागतं म्हणून. मग दुसरीकडे पण कढईत थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आणि पातेल्यामध्ये पण. आणि चांगली उकळी घेतल्याशिवाय मी काय शाबू टाकला नव्हता, कारण चांगली उकळी घेतली ना की शाबू पण चांगला लवकर शिजतो म्हणून. आणि बटाटे पण किसून घेतले, ते पण एका साईडला कढईमध्ये पाण्यामध्ये मी घालून ठेवले होते, कारण बाहेर तसे ठेवले असते ना लगेच काळे पडतात बटाटे, त्यामुळं. आणि मला खाली उभं राहून काय ना, पातेलं मोठं असल्यामुळे मला असं खा म्हणजे अंदाज येत नव्हता मिठाचा आणि मिरचीचा. म्हटलं पाणी पण कमी पडते का काय, म्हणून मी काय केलं किचन वाट्यावरतीच एका साईडला बसले आणि मग बसूनच शाबू वगैरे त्यात टाकले आणि चांगले हलवून घेतले. मीठ वगैरे टाकून घेतलं होतं, मिरची आधी थोडीच टाकली, म्हटलं बघू अजून जास्त तिखट वगैरे होतील पापड म्हणून. सगळं अंदाजानुसारच केलं होतं, म्हणजे मनानेच केलं होतं, पण छान झाले होते पापड. त्यानंतर बनवले गरम गरमच पटकन वरती घेऊन गेलो पातेलं आम्ही. माझी एक फ्रेंड पण होती मला करू लागायला, मग आम्ही दोघींनी पटापटा दोन्ही साईडने वाळत घातले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतातच आहे कसे पापड झाले, छान झाले होते. त्यानंतर मी घरातला पसारा पण काढला होता, दुपारच्या पुढं मला काही काम नव्हतं. मग मी सगळे भांडे वगैरे मस्त घासून घेतले, घर चकाचक करून घेतलं, मांडणे वगैरे घासून घेतले, फ्रीज वगैरे पुसून किचन सगळं क्लीन करून घेतलं मस्त. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.